आज करमाळा अ, पोलीस आणि तसेच तहसील ऑफिस आणि पंचायत समितीतील कर्मचाऱ्यांचं एक शिबिर घेण्यात आलं. कशा संबंधीचं ते शिबिर होतं आणि त्यामध्ये नेमकं आपण कशा प्रकारचं आणि काय मार्गदर्शन केलं?
नमस्कार, मी Nanasaheb Sathe, mind N L P and wellness coach. आजचा जो विषय होता तणावमुक्त जीवनशैली, डायबिटीसचं कारण, त्यापासून मुक्ती कशी मिळवायची आणि सुखी आणि आनंदी जीवन जगून आयुष्यामध्ये नेहमी आनंदी कसे राहायचं, ह्या विषयावर मी सखोल मार्गदर्शन केलेलं आहे. विशेषतः मला जाणवलं की पोलीस कर्मचारी काम करताना अनेक स्ट्रेस असतात, काम करताना तणावाखाली जीवन जगत असतात. तर हे मन थोडंसं आपण जर मनाला रिलॅक्स केलं, चांगले विचार केले, चांगला आहार घेतला, बेसिक आपला आहारावर असतं. आपण जर प्लांट बेस्ड डाएट घेतला, निसर्गातलं गेलं आपल्या पोटामध्ये गेलं, चांगले विचार केले, नक्कीच प्रत्येक व्यक्ती शंभरी पार करू शकेल आयुष्यामध्ये. मला एवढं सांगायचं या ठिकाणी.
अ, पोलीस म्हटलं की ताणतणाव आला, त्यांच्याकडे चोवीस तास ड्युटी आहे. या या म्हणजे अशा वेळेस त्यांना त्यांची प्रकृती किंवा इतर म्हणजे हेल्थ जे आहे ते नीट सांभाळता येत नाही. या संबंधी आपण म्हणजे काय निरीक्षण नोंदवलं किंवा कशा प्रकारचे मार्गदर्शन केलं?
सर, कसं पोलीस म्हटलं की शेवटी कुठली नोकरी ही नोकरी आहे आपली, आपण तर काम तर केलं पाहिजे. आपण आपल्या कर्तव्याला हे पूजा समजलं पाहिजे, आपण ते काम केलं पाहिजे. आणि जेवढं तुम्ही कामं स्वतःला ओतून द्याल, झोकून द्याल, तेवढं तुम्हाला त्यातनं एक आनंद मिळेल. आणि तणावमुक्त जीवन जगताना ठीक आहे, आयुष्यामध्ये प्रत्येकाला तणाव येतोच, परंतु ज्यावेळी तुम्ही घरात जाता त्यावेळी तुम्ही एक तिथला चांगला व्यक्ती बनला पाहिजे, चांगला पती बनला पाहिजे, चांगला वडील बनलं पाहिजे, चांगली माता बनलं पाहिजे, चांगली पत्नी बनलं पाहिजे. जे ते सोडून दिलं पाहिजे. जे तुम्ही विचार घेऊन जा जर जर तुम्ही तणाव असेल, तणाव विचार घेऊन तुम्ही घरी न जाता तिथं घरी गेल्यानंतर सगळे विचार सोडून परत घरच्या कुटुंबामध्ये पण जर समरस झालो तर मला वाटतं आयुष्यात परत तणाव येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला वर्तमान काळात जे जीवन जगता आलं पाहिजे, कारण श्वास हाच आपलं जीवन आहे. श्वासाबरोबर आपण जर जीवन जगलं, मग जे काही वर्तमान काळात आपण जर विचार चांगले केले तर नक्कीच उद्या दिवस त्यासाठी नक्की चांगला असणार आहे. सर,
करमाळा पोलीस तसेच करमाळा तहसील कार्यालय आणि पंचायत समिती कार्यालयातील जे कर्मचारी आणि अधिकारी होते त्यांचा आज आपण एक शिबिर घेतलं आरोग्य आरोग्यासंबंधीचं. त्या शिबिराला कशा प्रकारचा ह्या सर्वांचा प्रतिसाद होता आणि काय प्रतिक्रिया मिळाल्या?
प्रथ प्रथमतः मी करमाळा पोलीस स्टेशनचे लोकप्रिय अधिकारी आदरणीय विनोद उगेकर सरांना धन्यवाद देतो की त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला आणि लोकांना एक चांगला एक विचार दिला. आणि हे जे लोक माझ्यासमोर बसले होते त्या लोकांना मला एवढंच अपील करायचं, तुम्ही तुमचं काम करताना कर्तव्यामध्ये कर्तव्य तुमचं पार पाडा, पण पार पाडताना तुम्ही स्वतःला विसरून द्या की मी एक चांगला माणूस आहे, मला पण माझे कुटुंब आहे, मला पण माझी फॅमिली आहे, मी त्यांचं पण चांगलं आरोग्य जपेन. जर मी स्वतःचं आरोग्य चांगलं जपलं, मला निश्चितच माझ्या आरोग्याचा परिणाम माझ्या कुटुंबावर होत असतो. जर मी निरोगी राहिलो, निश्चितच माझं कुटुंब निरोगी राहील. आणि मला एवढं सांगायचं, जे लोक देश सांभाळतात, देशाचं रक्षण करतात, लोकांचं रक्षण करतात, त्या लोकांसाठी खरंच मला आज आनंद वाटतो की त्या लोकांसाठी मी काहीतरी चांगलं कार्य केलं, ह्याचा मला आनंद मनस्वी आनंद होतो. तर मी साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो.
आजच्या ह्या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकाने आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. यासंबंधी म्हणजे कर करमाळा तालुकावासी असतील किंवा सर्वच नागरिकांना कशा प्रकारचं मार्गदर्शन तुम्ही कराल?
तर मला या लोक आपल्याला अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, लोकांना अपील करायचं आहे की तुम्ही वर्तमान काळात जीवन जगा. तुम्ही स्वतःला समजा की मी इथला एक विश्वस्त आहे, मी मालक नाही आहे. जे काय तुम्ही ते पृथ्वीतलावर आलात, तुम्ही इथे एक विश्वस्त म्हणून आलेले आहेत. जे स्वतःला मी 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 म्हणतात ते मी तुम्ही नाही. ज्या त्यावेळेला तुमचा इगो बाहेर पडेल आणि तुम्ही एक तुम्ही एक एक चांगलं रचनात्मक कार्य कराल लोकांसाठी, लोकांच्या सार्वे लोकांच्या चेहऱ्यावर तुम्ही हास्य निर्माण कराल, त्यावेळी तुमची आयडेंटिटी बदलेल. तुम्ही एक चेंज मेकर बनाल, तुम्ही स्माईल जनरेटर बनाल, तुम्ही एक पाथ गाईड बनाल. असं जर तुम्ही काम केलं, निश्चित मला वाटतं लोकांना मला अपील करायचं, तुम्ही चांगला आहार घ्या, चांगला विहार करा, योगासन करा, प्राणायाम करा. विशेष आज जागतिक योग दिवस आहे, योग दिवस योग दिन आहे. आणि सतत लोकांच्या मदतीला धावून जावा, कुटुंबाची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या आणि चांगल्या लोकांची संगत करा, चांगल्या पुस्तकात संगत करा, चांगले बुक्स वाचा. कारण तुम्ही जे वाचता तसं तुमचं आयुष्य घडत असतं. मला एवढं अपील करायचं, चांगला आहार घ्या, चांगला विहार करा, चांगले बुक्स वाचा आणि निरोगी जीवन जगा.
आतापर्यंत आपण किती कार्यक्रम घेतलेले आहेत आणि प्रत्येक कार्यक्रमातील अनुभव आणि करमाळा करमाळ्यातील या शिबिरातला अनुभव यामध्ये काय फरक किंवा म्हणजे काय जाणवलं का तुम्हाला?
हां, गेले पंधरा ते वीस वर्ष मी या फील्डमध्ये आतापर्यंत मी पूर्ण राज्यातनं पाच एक लाख लोकांना ॲड्रेस केलेलं आहे. माझे ॲक्च्युली वर्कशॉप असतात, one day, two day, three days, सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा पण बोलतो मी. हे तो ट्रेलर आहे, पिक्चर तो अभि बाकी आहे. तर मी एक मोजकं बोललो आज. तर मला आजची लोकं मला इन्व्हॉल्वमेंट फार चांगलं जाणवलं. मी विशेषतः बघतो की सगळे लोक इन्व्हॉल्व झाले. माझं वैशिष्ट्य की पहिल्या दोन मिनिटात लोकांना मी आपलं करून घेतो आणि लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आपल्या इथे कथा कादंबरी सांगून चालणार नाही, लोकांचा ज्वलंत प्रश्न काय, आपण त्या ज्या विषयावर बोललो आणि त्या लोकांचं अपील झालं. सर्व अधिकारी वर्गांनी, पोलीस कर्मचाऱ्यांनी, विशेषतः पोलीस पाटलांनी, महिला पोलीस पाटलांनी, विशेषतः मी महिलांना धन्यवाद देतो. आज एवढा मोठा सण असताना देखील वटसावित्री पौर्णिमा हा मोठा सण आहे, तरी पण आज महिला आल्या आणि त्यांनी कार्यक्रम पाहिला. मला वाटतं नक्कीच त्यांच्या जीवनात बदल होईल आणि त्यांचं सर्वांचं जीवन पुढचं खूप खूप चांगलं होईल अशी मी त्यांच्यासाठी अपेक्षा करतो.
आज शेवटचा प्रश्न, विद्यार्थी हा विविध अभ्यासक्रमातून आणि यशाच्या मागे धावत असताना कुठेतरी ताणतणावाखाली त्याचं जीवन जगत आहे आणि ज्यावेळेस त्याच्या त्याच्याकडे अपयश येतं तो निराशेमधून स्वतःला संपवण्यापर्यंत सुद्धा त्याचं शेवटचं पाऊल उचलत आहे.
अशा निराश विद्यार्थ्यांना किंवा यशाला गवसणी घालणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण काय कानमंत्र द्याल?
मला सर्व विद्यार्थ्यांना एकच अपील करायचं आहे. मी गेले माझ्या ह्या फील्डमध्ये गेले वीस ते पंचवीस हजार विद्यार्थी ॲड्रेस केला आतापर्यंत, की पुस्तकी अभ्यास म्हणजे काय फार आयुष्य नाही आहे. तुम्हाला भरपूर मोठ्या संधी आहेत. दहावी फेल झाले लोक पुढे उद्योगपती बनले, त्यांनी बिलियन डॉलरची कंपनी उभा केलेली आहे. तर तुमच्यातलं स्किल काय ओळखा आधी. तुमच्यामध्ये कुठला माणूस लागतोय, तुम्ही चांगले गायक आहे का, चांगले कलाकार आहे का, चांगले राजकर्ता आहे का, तुमच्यातला गुण ओळखा, त्याच्यावर काम करा. आपण बघतो की अनेक लोक शिक्षण असताना देखील महान उद्योगपती बनले, अरबपती झाले, खरबपती झाले. तर तसं तुम्ही देखील बना. पुस्तकावर विषय म्हणून राहता की तुमच्यातला गुण कुठला तो ओळखा, त्याच्यावर कार्य करा. तुमचं टॅलेंट काय, तुमचं स्किल काय, ह्याच्यावर जर नक्की काम केलं. मला पालकाला पण अपील करायचं आहे की तुमच्या मुलाला जे आहे त्याला बनवू द्या. निसर्गाने त्याला काहीतरी देऊन पाठवलेलं आहे. तुमचा मुलगा खूप चांगला आहे, त्यातले कुठले गुण त्याला सपोर्ट करा, त्याला जे काय जे बनवू द्या, नक्कीच तो त्या आयुष्यामध्ये पुढे जाईल आणि तुमच्या घराण्याचं नाव पूर्ण करेल, देशाचं नाव चांगलं करेल. तर मला विद्यार्थी अपील करायचं आहे की नैराश्यात जाऊ नका, चांगले बुक्स वाचा आणि अपयशातून आलेलं यश हे कायमचं पुढं कधी न संपण्याचं, अपयशात खचून जाऊ नका, कारण तो आयुष्यात एक पार्ट भाग असतो. परत एकदा उभा राहा आणि पुढं चाला, एवढंच मला सांगायचं.